नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आम्ही जे लाखी बाग प्रोजेक्ट डेव्हलप करतो आहे त्या संदर्भामध्ये माहिती सांगणार. लाखी बाग हा प्रोजेक्ट खूप सुंदर ना कोकण विद्यापीठाने डेव्हलप केलेला ना थीम आहे. तशा प्रकारे अगर तुम्ही प्लांटेशन केलं तर खूप हॅवी रिटर्न्स आपल्याला मिळतात. हे प्रूवन ॲक्च्युली आहे, ज्यामध्ये ह्यांना एका एकरमध्ये साधारण 70 एक नारळाची झाडं, आम्ही 300 Supari झाडं, मग जायफळची काही झाडं, काही केळीची प्लांटेशन्स आम्ही इथे करतो आहे. नंतर मग लिलीचे काही प्लांटेशन्स असणार आहेत, तामलपत्तीचे प्लांटेशन, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांटेशन एका एकरमध्ये केले जातात इंटरक्रॉपिंग करून आणि त्याच्यामधनं हॅवी रिटर्न्स, चांगले रिटर्न्स आपल्याला घेता येऊ शकतात. असा हा प्रोजेक्ट लाखी बाग आहे. तर आम्ही तुम्हाला काही महिन्यापूर्वी व्हिडिओज दाखवले होते, ज्यामध्ये आम्ही ह्यांना एक एक एकरचे प्लॉट करून सेल केले होते. तर ते अशा प्रकारचं यांना प्लॉटिंग आम्ही आता डेव्हलपमेंट करायलाही चालू केलेलं आहे. तुम्ही असं माझ्या सराउंडिंगला संपूर्ण बघताय की इथे हे जे पोल्स जे लावलेले आहेत ते सगळे सोलार फेन्सिंग चे पोल्स आपल्या इथे आहे आणि या सोलार फेन्सिंगमध्ये पूर्ण ह्यांना प्लॉटला मोठे साधारण 6 फूट हाईटचे सोलार फेन्स येणार आहे. त्याला आम्ही 10 स्ट्रीप लावते. तर कुठलेही जंगली प्राणी किंवा कोणी इथे आतमध्ये कोणी म्हणजे कुठलाही माणूस पण नाही आणि किंवा जंगली प्राणी पण आपल्या या सोलार फेन्सिंगमधनं आतमध्ये येऊ शकणार नाही आहे. हे सोलार फेन्सिंग झाल्यावरती आम्ही ह्याचं संपूर्ण कंटूर सर्वे करून घेतलं आहे. कंटूर सर्वेमध्ये आम्ही प्रत्येक पॉईंट ह्यांना DGPS आणि आपण सर्वे केला आहे. DGPSमधनं प्रत्येक पॉईंट आपल्याला घेतलेला आहे प्रॉपर. म्हणजे तिथनं झाडं लावताना कुठल्याही अँगलने तुम्ही बघितलं तर तुम्हाला झाडं एका रेषेतच बघायला मिळणार, अशा प्रकारचं आम्ही DGPSने मार्क करून केलेलं आहे. आता आपण बघताय की आमच्या इथे संपूर्ण खड्ड्याची कामं चालू आहेत. साधारण 3 बाय 3चे आम्ही नारळाचे खड्डे इथे मारून चांगल्या प्रकारे ह्यांना प्लांटेशन आम्ही आता इथे करतो आहे. सुंदर पद्धतीने हा पूर्ण लाखी बाग डेव्हलपमेंट आम्ही करणार आहोत. तर 1 एकरमधनं खूप चांगले रिटर्न्स मिळतात. लाखीबागची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार, ज्यातनं कशा प्रकारे रिटर्न्स तुम्ही घेऊ शकता आहे असं. तर अशा प्रकारचे काही प्लॉट्स आमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट, जिथे पुन्हा लाखीबागसारखं डेव्हलपमेंट करू शकणार आहेत. तर तुम्ही अगर अशा प्रकारचं डेव्हलपमेंट अगर तुम्हाला पाहिजे असेल आणि या व्हिडिओचे संपूर्ण डिटेल्स बघून घ्या हा काय, आणि तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे आम्ही डेव्हलपमेंट करतो आहे. आणि अशा प्रकारचं डेव्हलपमेंट करून तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कॉल करा खालती दिलेल्या नंबरवरती. आणि माझे काही वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमच्याकडे जे ॲग्रिकल्चर प्लॉट्स आहेत त्यामध्ये तुम्हाला लाखीबागचं प्रोजेक्ट डेव्हलप करायचं असेल तर नक्की ह्या प्लॉटला आहे ना, तर त्या प्लॉटला व्हिजिट करून सगळे आणि आमच्याकडनं ते प्लॉट्स विकत घेऊया आणि त्यामध्ये आपण लाखीबागचा हा प्रोजेक्ट जसं आता आम्ही डेव्हलप करतो तशा प्रकारे डेव्हलपमेंट करूया.
अशा प्रकारे आम्ही DGPS सर्वे करतो. पूर्ण जे सोलार फेन्स केलेलं आहे ते पण DGPSने सर्वे केलेलं आहे. तुम्ही आता ऑलरेडी सोलार फेन्सिंगचे पाईप्स आपण बघताय की लावलेले आहेत आणि आता हे प्लांटेशनचा आम्ही प्लॉट घेतोय. तुम्ही बघताय की एक एक इंच पण इकडे तिकडे आम्ही सरकून पहिला घेतो. प्रॉपर DGPSने सर्वे करून हा प्लॉट लेआउटमध्ये बसवून झाडं प्रॉपर डिझाईन केलेलं आहे लेआउटमध्ये आणि तशा प्रकारेच ह्यांना प्लांटेशन कसे होईल ह्यांना ते आम्ही ट्राय करतो आहे, प्रयत्न केला याच्यामध्ये आणि परफेक्ट म्हणजे प्रयत्न करणं बोलण्यापेक्षा आपण परफेक्ट काम केलेलं आहे ते ॲक्च्युली, की ह्यांना कुठेही एक इंच पण इकडे तिकडे झाडांचं होणार नाही असे पॉईंट्स आम्ही घेतो आहे. ते पॉईंट घेऊन झाल्यानंतर एक मुलगा आमचा सळई घेऊन उभा आहे. तो ह्यांना पॉईंट परफेक्ट म्हणजे एक इंच पण इकडे तिकडे न करता पॉईंट घेतला तर सळई घेऊन तो तिथे ह्यांना सळई ठोकतो पूर्ण आणि असे पॉईंट सगळे घेऊन ठेवलेले असतात. आणि नंतर मग 4 ह्यांना 3 बाय 3चे खड्डे मारतोय आम्ही प्लॉटला संपूर्ण. म्हणजे मोठे नारळाचे झाडं ते 3 बाय 3चे आणि काही छोटी झाडं असतील तर थोडे छोटे झाड ह्यांना कंपाऊंड आम्ही खड्डे आम्ही इथे मारतो आहे. टोटल आपलं हे 11 एकरचं डेव्हलपमेंट चालू आहे, ज्यामध्ये आम्ही लाखीबाग साधारण 6 एकरमध्ये लाखीबाग आणि 5 एकरमध्ये NA plottings आम्ही डेव्हलप करतो आहे. संपूर्ण प्रोजेक्ट प्रॉपर एकदम नदीच्या बाजूला आमचा हा बाव नदीचा प्रोजेक्ट होता, तिथे आमचे हे डेव्हलपमेंट आता सुरू केलेली आहे. इथे ही सगळी माणसं आमचे ऑलरेडी खड्डे मारतात आहेत प्रॉपर. देवाच्या कृपेने आम्हाला खूप चांगली टीम मिळालेली आहे, जे रेग्युलर आमच्याकडे काम करतात प्लांटेशनसाठी आणि खड्डे मारणं असेल, प्लांटेशन करणं असेल. पावसामध्ये आमचं मेजर काम प्लांटेशन्सचं असतं. त्यात आमचं हे लाखीबागचं डेव्हलपमेंट आम्ही ह्यांना करतो आहे. इथे आपण बघताय की प्लॉट्सला ऑलरेडी ह्यांना खड्डे मारून झाले. एवढ्या पावसामध्ये पण खूप सुंदर पद्धतीने हे प्लांटेशनचं काम चांगल्या पद्धतीने आमच्या इथे होत असतं रेग्युलरली. असे 3 बाय 3चे मोठे खड्डे मारून आम्ही ठेवलेले आहेत नारळ लावण्यासाठी, नारळाचे रोपं लावण्यासाठी. संपूर्ण मोती प्लॉट आमच्याकडे हे असेच आमच्या इथे ॲग्रिकल्चर प्लॉट्स असतात, जिथे आपण ना ते प्लॉट्स विकत घेऊन सेम असे लाखी बाग डेव्हलपमेंट करू शकतो. त्याचं ड्रोन शूट हे ना जेव्हा प्रॉपर सगळे प्लांटेशन्स कंप्लीट होतील टोटल लाखीबागचे, म्हणजे जायफळचे प्लांटेशन, नारळ सुपारीचे झाडं, नंतर ह्या ना लिलीचे प्लांटेशन, असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे जे लाखीबागसाठी ह्या ना कोकण विद्यापीठाने म्हणजे ॲक्च्युअली दापोली कृषी विद्यापीठाने ह्यांना दिलेला जे काय ह्याला लेआउट आहे, त्या लेआउटप्रमाणे आम्ही इथे प्लांटेशन करणार आहोत.
मग कसं वाटलं तुम्हाला ही डेव्हलपमेंट जी आम्ही करतो रेग्युलर? खूप सुंदर पद्धतीने आम्ही डेव्हलप करतो. फर्स्ट टाईम आम्ही लाखीबाग ॲक्च्युली डेव्हलपमेंट करतो आहे. याच्यापूर्वी नारळाची, सुपारीची प्लांटेशन भरपूर वेगवेगळ्या प्लॉट्सवरती, वेगवेगळे छोटे छोटे आमचे जे प्लॉट्स होते त्यावरती आम्ही डेव्हलपमेंट केलं होतं. पण आज फर्स्ट टाईम आम्ही अशा ठिकाणी यांना डेव्हलपमेंट, लाखीबागचं डेव्हलपमेंट करतो ज्यामध्ये खूप चांगले रिटर्न्स यांना आपल्याला भविष्यामध्ये मिळू शकणार आणि प्लस इथे टुरिझम पण चालू करू शकतो. अशा प्रकारचं डेव्हलपमेंट आम्ही इथे करतो आहे. आणि तुम्हालाच असं एखादा लाखीबाग आपला स्वतःचा डेव्हलप करायचा असेल 1 एकरमध्ये चांगले रिटर्न्स प्लांटेशन्समधनं पण आपल्या भविष्यामध्ये मिळणार आहे, प्लस टुरिझममधनं पण तुम्ही इथे बेनिफिट घेऊ शकता. तर अशा काही प्रॉपर्टीज तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, लाखीबागसारख्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्की मला कॉल करा. माझं नाव आहे गणेश खामकर, माझा नंबर आहे 8806668899. आणि ह्यांना असे काही प्रॉपर्टीज तुम्हाला विकत घ्यायची असेल तर लवकरात लवकर प्रॉपर्टीजला व्हिजिट करा. खूप सुंदर प्रॉपर्टीज तुम्हाला आता कोकणामध्ये आम्ही घेऊन देतो आहे आणि डेव्हलपमेंट करून देतो आहे. तर आमच्याकडे व्हिजिट करा, आम्हाला कॉल करा आणि ह्यांना आमच्याकडनं प्रॉपर्टी घ्यायला विसरू नका. धन्यवाद.